केक बनवायचा आहे पण मेजरिंगचे कप नाहीत किंवा वजनी प्रमाण नाही, मग केक बेक कसा करायचा? चला तर मग हा खास व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी. नमस्कार, Priyanka's Marathi Kitchenमध्ये आज आपण खूप सोप्या पद्धतीने rava cake कसा बनवायचा आणि तो सॉफ्ट आणि स्पॉन्जी होण्यासाठी काही टिप्ससुद्धा सांगितलेले आहेत. चला तर मग सुरुवात करूया. या ठिकाणी जे प्रमाण देणार आहे ते प्रमाण आपल्या घरातले जे रेग्युलर वाटी असते त्याचं मी तुम्हाला सांगणार आहे. या ठिकाणी कुठले मेजरिंगचे कप किंवा वजनी प्रमाण वापरलेलं नाही. तर या ठिकाणी एक वाटी रवा मिक्सरला लावून घेतलेला आहे. रवा बारीक असेल लहान असेल तरी चालेल. त्याच वाटीने अर्धी वाटी साखर, पाव वाटी तेल आणि त्याचनंतर अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी मिल्कमेड घेतलेला आहे. मिल्कमेड हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर 2 चमचे घेऊ शकता, नसेल तर काहीच हरकत नाही. यानंतर तुम्ही इथे बघू शकता हे मिक्सरला आपण खूप छान असं व्यवस्थित वाटून घेतलेलं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. रवा मिक्सरला आपण वाटून घेतल्यामुळे रवा भिजायला जास्त वेळ लागणार नाही. सुरुवातीला तुम्ही इथे बघितलं असेल बॅटर खूप थिक वाटत होतं, पण आपण दही ॲड केल्यानंतर परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. तुम्ही इथे बघू शकता, कारण या ठिकाणी दिलेलं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. यानंतर यामध्ये आपण 2 चमचे कोको पावडर ॲड करून घेऊया. त्यानंतर अर्धा टीस्पून वेलची पूड तसेच फ्लेवरसाठी व्हॅनिला इसेन्स इथे ॲड केलेला आहे. या ठिकाणी वापरलेली साहित्याची लिस्ट आणि योग्य असं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. या ठिकाणी कुठलेही मेजरिंगचे कप किंवा वजनी प्रमाण वापरलेले नाही. परफेक्ट असा केक तयार होण्यासाठी घरातील रेग्युलर जी वाटी असते तीच वाटी आपण इथे घेतलेली आहे. यानंतर आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण 30 ते 40 मिनिटासाठी हे झाकण ठेवून बाजूला ठेवलं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता रवा अगदी छान भिजलेला आहे. त्यानंतर यामध्ये 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे सुद्धा आपण व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. सुरुवातीला तुम्हाला हे बॅटर थोडंसं घट्ट वाटेल. रवा जर तुम्ही अगदी व्यवस्थित वाटला नसेल तर हे बॅटर यापेक्षा सुद्धा थिक होऊ शकतं. या स्टेजला आपल्याला थोडंसं 1 ते 2 चमचे तुम्ही दूध ॲड करून घेऊ शकता. व्यवस्थित वाटला असेल तर अशा प्रकारचं बॅटर तयार होतं. तर केक बेक करण्यासाठी इथे एका टीनला मी तेल लावून घेत आहे. त्यानंतर आपण इथे आवन प्रीहीट करून घेऊया. 180 डिग्रीवरती आपण हे प्रीहीट करून घेऊया. बाय डिफॉल्ट 3 ते 4 मिनिट हे वेळ घेतं प्रीहीट करण्यासाठी. त्यानंतर जे बॅटर आहे ते टीनमध्ये आपण ओतून घेऊया. या ठिकाणी बटर पेपरसुद्धा वापरायची गरज नाही. तर यानंतर यावरती जे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत ते सुद्धा ऑप्शनल आहेत, नसेल तर काहीच हरकत नाही. जर असतील तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट टाकू शकता. इथे बाय डिफॉल्ट 3 ते 4 मिनिट हे आवन प्रीहीट झालेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारची ट्रे ठेवून त्यावरती हा मी टीन ठेवलेला आहे.
यानंतर आपण आता ओव्हन बंद करून 160 डिग्रीवरती हे 28 मिनिटासाठी आपण बेक करणार आहोत. तर हे बेक करत असताना आपण जो टायमिंग सेट केलेला आहे तो टायमिंग पूर्ण झाल्यानंतरच आपण हे ओपन करून बघायचं आहे. जर तुम्ही मध्येच हे ओपन करून बघितलं तर तो केक परफेक्ट असा बेक होणार नाही, तो मध्येच बसला जातो किंवा व्यवस्थित असा जाळीदार तो होणार नाही. त्यामुळे दिलेला वेळ पूर्ण झाल्यानंतरच हा ओपन करून बघायचा आहे. तुम्ही ते बघू शकता केक खूप छान असा बेक झालेला आहे. आता टाईम पण संपलेला आहे. आता आपण ओपन करून बघूया. तुम्ही इथे बघू शकता परफेक्ट असा केक फुगलेला आहे आणि खूप छान असा केकचा टेक्स्चर दिसत आहे. तर आता हे आपण बाहेर काढून जवळपास पूर्णपणे आपण थंड करून घेऊया. थंड करून घेतल्यामुळे याच्या कडा आपोआप लूज होतात, त्यामुळे तो डिमोल्ड करण्यासाठी खूप इझी होतं. तर या ठिकाणी बघू शकता याच्या कडा आपोआप सुटलेल्या आहेत. तर आपण सुरुवातीला सुरीच्या साहाय्याने याच्या कडा लूज करून घेऊया, त्यानंतर हा डिमोल्ड करून घेऊया. तर दिलेलं प्रमाण वापरून तुम्ही हा केक कढईमध्ये सुद्धा बेक करू शकता. 10 मिनिटं कढई प्रीहीट करून त्यानंतर हे बॅटरचा टीन आतमध्ये ठेवून तुम्ही 30 ते 40 मिनिट लो फ्लेमवरती केक बेक करून घेऊ शकता. कढईमध्ये सुद्धा खूप छान असा अगदी असाच केक बेक होतो. तर इथे तुम्ही बघू शकता पूर्णपणे असा खूप स्पॉन्जी असा केक झालेला आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने आपण हे कट करून घेऊया. फ्लेवर इतका छान येतोय. माझी मुलं जेव्हा केक बाहेर काढल्यानंतर अगदी कट करेपर्यंत सुद्धा थांबायला तयार नव्हती, इतका छान असा केक झालेला आहे. तुम्ही ते बघू शकता याचा टेक्स्चर, याला खूप अशी छान जाळी सुटलेली आहे, हलका झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरातल्या भांड्याचाच वापर करून परफेक्ट असं प्रमाण घेऊन हा केक बनवू शकता. बेकिंग प्रोसेसमध्ये वजनी प्रमाण असेल किंवा मेजरिंगचे कप असतील किंवा तुम्ही घरातल्या भांड्याचा जरी वापर करत असाल, वाटी ग्लास असेल, ते परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. तरच तुम्ही जे केक असेल काही बेक करत असाल तर ते परफेक्ट असा पदार्थ तयार होतो. त्यामुळे जे प्रमाण घेत असाल ते परफेक्ट असं प्रमाण असलं पाहिजे. तर वजनी प्रमाण नसेल किंवा मेजरिंगचे कप नसतील तर तुम्ही रोजच्या वापरातील वाटी कप याचा वापर करून तुम्ही असा परफेक्ट केक कढईमध्ये सुद्धा बेक करू शकता. तर अशा छान छान रेसिपीसाठी आणि सोप्या सोप्या टिप्ससोबत आजचा हा rava cake तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत. धन्यवाद.